गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी सिनेमाविश्वात व मालिकाविश्वात अतिरिक्त काम करणारे अभिनेते मिलिंद गवळी सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. दैनंदिन जीवनातील घडणाऱ्या घडामोडीविषयी नेहमीच लिहितात. नुकतीच आईच्या आठवणीत एक भावूक पोस्ट लिहिलेली आहे. मिलिंद गवळीच्या या पोस्टने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेलं आहे. मिलिंद गवळीच्या आईचे आज पुण्यतिथी आहे. या निमित्ताने त्यांची आईबरोबरची बालपणीची फोटो शेअर करत त्यांनी त्यांच्याबद्दल खूप अविस्मरणीय गोष्टी लिहिलेल्या आहेत. स्वामी तिन्ही जगाचा आईविन भिकारी ही म्हण अगदी खरी आहे. आज आईच्या 16व्या पुण्यतिथीने मन खूप भरून आलेलं आहे. गेली 16 वर्ष मी पोरका आहे. 16 वर्ष ज्यांना ज्यांना आई आहे त्यांचा मला खूप हेवा वाटतो, पण कोणाची आई माझ्या आई इतकी सुंदर कधीच मला वाटली नाही. माझा जर पुनर्जन्म असेल तर माझ्या आईच्या पोटीच मला जन्म मिळावा अशी माझी इच्छा आहे. पुढे मिलिंद गवळींनी लिहिलं, माझ्या आईला 7 भावंड, 3 भाऊ आणि 4 बहिणी. माझ्या आजीची म्हणजेच लक्ष्मीबाईची माझी आई म्हणजेच सुशेलाच लाडकी होती. हल्ली 1-2 मुलं करता करता आया थकून जातात. माझी आजी 8 मुलांचं संगोपन करत होती. 8 मुलांना सांभाळायचं काम साधी गोष्ट नाही आहे. म्हणून मग माझी आई तिच्या वयाच्या 7व्या वर्षापासून तिच्या आईच्या स्वयंपाकात आणि घरकामात मदत करू लागली आणि आईला मदत करता करता ती स्वतः सुगरण कधी झाली हे तिला कळालंच नाही. माझ्या आईचा पोळ्या करायचा वेग इतका होता की 8 माणसं एका वेळेला जेवायला बसले की ती त्यांना ताटात गरम गरम पोळ्या वाढत असे आणि त्या 8ही जणांच्या पोळ्या खाऊ होईपर्यंत दुसऱ्या गरम पोळ्या त्यांच्या ताटात असायच्या. प्रत्येकाला 7-8 पोळ्या खाऊ घातल्याशिवाय तिला चैन पडायचं नाही. तर पोळ्या लाटत असताना कोणती भाजी संपली, कोणाला वरण भात चपाती कोशिंबीर पापड हे सुद्धा तीच बघायची. तिच्यासारखे प्रेमाने आग्रहाने जेवायला वाढणे हे मी आजपर्यंत पाहिलेच नाही आहे. होळीच्या दिवशी जवळजवळ 100 पोळ्या ती स्वतः सहज करत असे. माणसाच्या हृदयाचा रस्ता त्याच्या पोटाच्या मार्गे जातो हे तिला चांगलंच ठाऊक होतं. म्हणून आज 16 वर्षांनंतर सुद्धा असंख्य लोकांच्या मनात घर करून बसली आहे ती. आपल्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती असो, तो उपाशी पोटी जाता कामा नये हे तिने आयुष्यभर पाळलं. मग तो कोणताही व्यक्ती असो, किती का वाजता येईना, रात्री अपरात्री सुद्धा पाहुण्याला जेवू घालूनच ती पाठवायची. माझे वडील तर पोलीस खात्यात होते. त्यांच्या कामाच्या वेळा फार विचित्र असायच्या. रात्री 2, 2:30, 3 वाजता गरम जेवण त्यांना वाढत. तिने कधीच सोडलं नाही, असं मिलिंद गवळीने लिहिलं आहे. पुढे मिलिंद गवळी यांनी लिहिलं, नीलांबरी चित्रपटानंतर माझा दुसरा मराठी चित्रपट आई होता. त्यामध्ये माझी जी भूमिका होती ती बायकोचं ऐकून आईला त्रास देणाऱ्या मुलाची होती. चित्रपट 50 आठवडे चालला, पण मला तो माझ्या आईने बघू नये असंच वाटायचं. माझी आई गेल्यानंतर लगेच मला मधुरा राज यांचा आई तुझा आशीर्वाद चित्रपटात काम करायला मिळालं. त्यात माझी भूमिका खूप छान होती, पण तो बघायला माझी आईच नव्हती. नियतीचे खेळ आपल्या अलीकडचे पलीकडचे असतात हेच खरं आहे, अशी सुंदर पोस्ट मिलिंद गवळी यांनी आईविषयी लिहिली आहे. तर तुम्हाला मिलिंद गवळी आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट व मालिका आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.